रस्त्यावर वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन कंपन्या नवीन नवीन कार आणि बाईक लॉन्च करत आहेत आणि आता गाडी खरेदी करणाऱ्या लोकांची संख्या पण वाढत जात आहे. कदाचित त्यामुळे गाडी घेण्यासाठी महिने महिने वेटिंग करावी लागते आणि वाहनांची वाढणारी संख्या बघून सरकार नवीन petrol पंप उघडण्याची परवानगी देत आहे. आणि जर तुम्ही petrol पंप उघडण्याचा विचार करत असाल किंवा petrol पंप उघडू इच्छिता तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया petrol पंप उघडण्यासाठी काय करावे लागेल. पण त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शहर असो किंवा गाव, तुम्हाला petrol पंप उघडण्यासाठी नक्कीच लायसनची आवश्यकता आहे. आणि जर तुम्हाला petrol पंपचे लायसन काढायचे असेल तर तुम्ही वेगवेगळ्या सरकारी आणि खाजगी पेट्रोलियम कंपन्यांकडून ते मिळवू शकता. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजे BPCL, Indian Oil, Hindustan Gas Corporation Limited या काही कंपन्या आहेत ज्यातून तुम्ही petrol पंप उघडण्यासाठी लायसन मिळवू शकता. petrol पंप उघडण्यासाठी तुमचे वय मिनिमम 21 आणि मॅक्सिमम 60 वर्षे असले पाहिजे. petrol पंप टाकण्यासाठी तुमच्याकडे जमीन असली पाहिजे आणि जर तुमच्याकडे स्वतःची जमीन नसेल तर तुम्ही भाड्याने जमीन घेऊन petrol पंप टाकू शकता, परंतु त्यासाठी तुमच्याकडे भाड्याने घेतलेल्या जमिनीचे ॲग्रीमेंट असले पाहिजे. याशिवाय petrol पंप टाकणारा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे आणि जर तो NRI असेल, भारतात 182 दिवसापासून अधिक काळ राहिलेला असला पाहिजे. याशिवाय 10वीचे मार्कशीट देखील लागते. जनरल कॅटेगरीमधले येणाऱ्या लोकांनी 12वी उत्तीर्ण असले पाहिजे, तर SC, ST आणि OBCमध्ये येणारे अर्जदार किमान 10वी उत्तीर्ण असले पाहिजेत. ग्रामीण भागात डीलरशिप 15 लाख रुपयांपासून सुरू होते आणि जर शहरी भागात तुम्हाला petrol पंप टाकायचा असेल तर 30 लाख ते 50 लाख किंवा त्याहूनही जास्त पैसे लागतील. तुम्ही जर petrol पंप डीलरशिपसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले असेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन फीज भरावी लागेल. वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळे फीज निश्चित केली आहे. जनरल कॅटेगरीतील लोकांना रजिस्ट्रेशन फीज 8,000 रुपये आहे. OBCवाल्यांसाठी petrol पंप रजिस्ट्रेशन फी 4,000 रुपये, तर SC आणि STमध्ये येणाऱ्या लोकांसाठी petrol पंप रजिस्ट्रेशन फीज 2,000 रुपये आहे. आता आपण petrol पंप उघडून तुम्हाला कसा काही प्रॉफिट होईल याबद्दल थोडीशी जाणून घेऊया. जर तुम्ही petrol पंप उघडला तर ऑइल कंपनी तुम्हाला प्रत्येक लिटरमागे 2 किंवा 3 रुपये कमिशन देते. याचा अर्थ असा की जर तुम्ही दररोज 5,000 लिटर petrol विकले तर तुमची रोजची कमाई सुमारे 10,000 रुपये होईल. तुम्ही petrol पंप उघडण्यासाठी बँकेकडून 50,000 ते 2 कोटी रुपयांचे कर्ज देखील घेऊ शकता. यासोबतच तुम्हाला काही डॉक्युमेंटची देखील गरज पडेल, जसं की Aadhaar card, caste certificate, bank statement, passport size photo, जमिनीच्या नकाशाबाबत कागदपत्रे, जमीन भाड्याने असेल तर त्याचं लीज ॲग्रीमेंट इत्यादी. petrol पंप उघडण्यासाठी आणि कोणत्याही त्रासाशिवाय तुमची डीलरशिप चालवण्यासाठी काही सर्टिफिकेटची गरज लागेल.
जसं की ज्या ठिकाणी petrol पंप खोलायचा आहे त्या जागेचे व्हेरीफाईड डॉक्युमेंट, लायसन्सिंग प्राधिकरणाकडून NOC, नगर निगम डिपार्टमेंटकडून आणि अग्निसुरक्षा कार्यालयातून परमिशन इत्यादी. आता तुम्हाला प्रश्न पडला आहे की डीलरशिप घेण्यासाठी आम्ही ऑनलाईन अर्ज कसा करू शकतो. जसं की तुम्हाला माहिती पडले आहे की अनेक सरकारी ऑइल कंपन्या आहेत, त्यामुळे ऑइल मार्केटिंग कंपनी देशातील विविध शहरे आणि petrol पंप टाकण्याच्या योजनेसंबंधित माहिती वर्तमानपत्रात किंवा ऑनलाईन जाहिरातींमध्ये देते. तर यासाठी अर्जदार ऑइल मार्केटिंग कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकतो. आपण जाहिरातीमध्ये दिलेल्या पत्त्यावर पत्र लिहून देखील माहिती मिळवू शकतो. आणि जर एकाच प्रादेशिक स्थानासाठी भरपूर अर्ज आले तर ऑइल मार्केटिंग कंपनी लॉटरी किंवा बोली प्रक्रिया करून विजेत्याचे नाव घोषित करते. मित्रांनो, एक प्रश्न देखील उद्भवतो की कोणती petrol कंपनी डीलरशिप चांगली आहे? तर तुम्हाला सांगतो की इंडियन ऑइल ही भारतातील सर्वात मोठी आणि सर्वात फायदेशीर कंपनी मानली जाते. तथापि कोणती डीलरशिप अधिक प्रॉफिट देते हे ग्राहकांवर अवलंबून आहे आणि petrol पंप डीलरशिप वेगवेगळ्या कंपन्यांकडून घेतली जाऊ शकते, जसे की Indian Oil, Bharat Petroleum, Reliance Petroleum, Shell इत्यादी. तुमच्यापैकी कोणाला petrol पंप उघडायचा आहे आणि इतर काही माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.